नमस्कार मित्र हो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेमध्ये बहुभुजांच्या बाजूंची संख्यावरील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. हा प्रश्न TAIT 2017ला पडला होता आणि अशाच पद्धतीची मी इतर 5 प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, एका नियमित बहुभुजाचा प्रत्येक आंतरकोन 140 अंश आहे, तर त्या बहुभुजांच्या बाजूंची संख्या किती असं विचारण्यात आलेलं आहे. यासाठी आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवावं लागेल आणि ते कोणतं आहे, बहुभुजांच्या बाजूंची संख्या बरोबर बहुभुजांच्या बाजूची संख्या बरोबर काय सूत्र असणार आहे, संख्या बरोबर कंसामध्ये n वजा 2 कंसाच्या बाहेर 180 आणि छेदामध्ये n असणार असं सूत्र असणार आहे. हे सूत्र लक्षात ठेवून घ्या आणि हे कधी उपयोगी येणार आहे माहीत आहे, ज्यावेळी आंतरकोन असतंय त्यावेळी उपयोगाला येणार आहे. कधी येणार आहे, आंतरकोन ज्यावेळी प्रश्नामध्ये दिलेला असतोय त्यावेळी हे सूत्र उपयोगाला येणार आहे. चला तर आता पाहूया पुढची पायरी पाहूया. आता काय म्हटलेलं आहे, तर त्या बहुभुजांच्या बाजूंची संख्या काढायची. तर मग हे सूत्र मी पुन्हा इथं लिहून घेणार, 180 छेदात पुन्हा n आणि बरोबर चिन्हाच्या पुढं किती अंशाचा कोन दिलेला आहे ते काय करायचं आहे, लिहून घ्यायचं आहे. आता मित्र हो, काय करणार आपण, हे जे n इकडं गुणाकारात आहे ते तिकडं जाणार, पलीकडे जाणार, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाणार, म्हणजे इकडं काय झालं 180 140 n झालं. तर हे कंसाच्या बाहेर जे 180 आहे ते काय करणार आपण, कंचे भागू बेव पद्धतीने या दोघांसोबत गुणाकार करणार. 180 ने n ला गुणला असता 180 n येतं, तर वजामध्ये चिन्ह आहे आणि 180 ने 2 ला गुणला असता 360 येतं. आता काय करणार, हे n आणि हे n समीकरण एकत्र करण्यासाठी ह्या 140ला मी इकडे घेऊन येणार, म्हणजेच 180 n वजा 140 n आणि हे मायनस 360 आहे ते काय होतं पलीकडे प्लस 360 होतं. आता 180 n मधनं 140 गेल्यावर किती राहतं, तर 40 n राहतं, 40 n राहतं. तर आता इकडं 360 आहे असं, तर काय होणार, 40 n हे पलीकडं इकडे n राहणार फक्त आणि हे 40 आहे ते पलीकडे जाणार आणि ह्यांचा आपण भागाकार करायचा. 4 एके 4 आणि 4 नव्वे 36, तर शून्याला शून्य उडवलेलं आहे. आणि आता n बरोबर किती असणार आहे आपलं, 9 असणार. म्हणजेच बहुभुजांच्या बाजूंची संख्या किती असणार आहे आपली, ऑप्शन क्रमांक सी असणार, 9 असणार आहे. इथपर्यंत समजलंय असं मी गृहीत धरतो. आता जाऊयात पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न काय म्हणतोय पाहूया.
बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, एक नियमित बहुभुजांचा प्रत्येक बाह्यकोन हा 30 अंश आहे, तर त्या बहुभुजांच्या बाजूची संख्या. आता ज्यावेळी बाह्यकोन येतं, आंतरकोनाचं तुम्हाला सांगितलं, ज्यावेळी बाह्यकोन येतं त्यावेळी काय करावं लागतं, हे सूत्र वापरावं लागतं. कोणतं सूत्र आहे तर 360 अंश छेद एन हे सूत्र आहे. साधं सिंपल सोपं सूत्र आहे, 360 छेद एन. आता बघा काय केलं मी, 360 छेद एन इकडं लिहिलं आणि बरोबर पुढच्या बाजूला त्यांच्या बाह्य कोनाचे मापाची काय लिहिलो, बेरीज लिहिलो, तर किती असणार आहे ते 30 अंश असणार आहे. आता एन तिकडे जाणार, इकडे छेदा म्हणजे मध्ये आहेत म्हणजे तिकडं गुणाकारामध्ये जाणार, म्हणून एन इथं राहिलं. तर इकडं 30 आहे ते इकडं काय होणार, छेदामध्ये येणार, कारण इकडं काय आहे, एनला आपण तिकडं गुणाकारामध्ये नेलेलं आहे, म्हणजे तिकडं पण काय होणार आहे, गुणाकारात चिन्ह होणार आहे, म्हणून 30 इकडं आलं, छेदामध्ये गेलं, शून्याला शून्य गेलं, 3 एके 3, 3 एके 3, 3 दुनी 6 आणि एन बरोबर म्हणून काय असणार आहे आपलं 12 हे उत्तर असणार आहे. आणि ऑप्शन ए काय येणार आहे आपलं बरोबर उत्तर येणार आहे, ऑप्शन ए आपलं बरोबर उत्तर येणार आहे. चला तर आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. असेच प्रश्न मी घेऊन येत असतो, प्रत्येक प्रश्नावर 5 सोडवण्यासाठी तुम्हाला प्रश्न दिले जातात आणि ती प्रश्न तुम्ही सोडवून मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर बरोबर आहे का ते सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ पाहून त्याची उत्तरं बरोबर आहेत का ते चेक करायचं आहे. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पुन्हा आंतरकोनाचं आलंय आणि आंतरकोनाचं सूत्र तुम्हाला मी दिलं होतं. काय सूत्र आहे बघा, बहुभुजाच्या बाजूंची संख्या बरोबर कंसामध्ये एन वजा 2 कंसाबाहेर 180 छेद एन असं सूत्र असणार आहे. आता मग मी इकडं ते काय करतो, लिहून घेतो, एन वजा 2 180 छेदात एन, बरोबर. आता इकडं काय होणार, आंतरकोनाचं माप किती आहे, 150 आहे, 150 म्हणून 150 इथं लिहून घेतलं. आता ह्यांचा काय करणार मी, गुणाकार करणार. 180 ने एनला गुणल्यावर काय येतं, 180 एन आलं, तर 180 ने वजा 2ला गुणल्यावर 360 उत्तर येणार आहे. छेदामध्ये एन आहे ते काय करू आपण, तिकडं 150कडं गुणाकारामध्ये नेऊ, म्हणजे इकडं 150 एन. आता हे एन आणि हे एन एका साईडला ओढून घेऊ, म्हणून इकडं काय आलं, 180 वजा 150 एन आलं, 180 एन वजा 150 एन आलं, तर हे वजा 360 आहे ते काय होणार आहे, तिकडं जाणार आहे, ते अधिकमध्ये जाणार आहे. आता 180 मधनं 150 गेल्यावर राहिलं किती, राहिलं 30. 180 मधनं 150 गेल्यावर राहिलं किती, राहिले 30 आणि इकडं 360 आहे असं. आता काय होणार, हे एन आहे असं राहणार, 360 छेद 30 होणार, शून्याला शून्य जाणार, 3 एके 3, 3 एके 3, 3 दुनी 6, म्हणून एन बरोबर किती येणार आपलं, एन बरोबर आपलं येणार आहे बरोबर 12. म्हणजेच आंतरकोनाच्या म्हणजे आंतरकोन 150चा आहे त्याच्या बहुभुजांच्या बाजू किती असणार आहेत, 12 बहुबाजू असणार आहेत, बहुबाजू 12 असणार आहेत. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि प्रोत्साहन द्यायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा काय आलेलं आहे बघा इथं, एका नियमित बहुभुजाचा प्रत्येक बाह्यकोन हा 45 अंश आहे, तर त्या बहुभुजात किती बाजू असतील? एका नियमित बहुभुजाचा प्रत्येक बाह्यकोन किती आहे, 45 अंश आहे, तर त्या बहुभुजात किती बाजू असतील असा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा काढूयात आपण काय केलेलं आहे. बहुभुजाचं सूत्र तुम्हाला सांगितलं, जर काय असेल बाह्य कोन असतील तर बाह्य कोनाच्या बहुभुजाचं कसं सूत्र आहे, बाह्य कोन असेल तर बहुभुजाबरोबर बहुभुजांच्या संख्या, बाजूंची संख्या पाहिजे, बाजूंची संख्या बरोबर 360 छेद एन. सिंपल साधं सोपं सूत्र आहे. बहुभुजांच्या बाजूंची संख्या बरोबर 360 छेद एन असं सूत्र आहे. आता काय होणार बघा, 360 छेद एन ह्या साईडला घेतो आणि तिकडं टोटल बाह्यकोन किती अंशाचा आहे तो इकडं लिहून घेतो. आता सिंपल दोनच पायऱ्या आहेत, हे एन इकडे जाणार आणि हे 45 इथं येणार, कारण यांच्यामध्ये तिकडं गुणाकार असते. सिंपल दाखवू काय तुम्हाला, ही अशी एक पायरी वाढते, ती पायरी मी काय करतो गाळतोय आणि डायरेक्टच करायला प्रयत्न करतो. आता 360 छेद 45 म्हणजेच काय होणार, आता कितीनं भाग जाऊ शकतंय, 3 भाग जाऊ शकतंय, 3 एके 3 आणि 3 5 15, 3 एके 3 आणि 3 दोन्ही 6 आणि 0 0, 15 एके 15 आणि 15 अट्टे 120 होणार आहे. बरोबर आहे का? 15 अट्टे 120 होणार आहे. म्हणून आपली संख्या किती येणार आहे, 15 अट्टे 120, 15 अठ्ठे 120 होतं. आणि मग आता आपली जी एन ही संख्या असणार आहे ती किती असणार आहे, म्हणजे एन ही संख्या आपली एन बरोबर 8 असणार आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. ऑप्शन क्रमांक बी हे काय असणार आहे, उत्तर बरोबर असणार आहे. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. बघा काय विचारलेलं आहे, आंतरकोन विचारलेला आहे. पुन्हा आंतरकोनाचं सूत्र सांगितलेलं आहे. ज्या ज्यावेळी आंतरकोन येईल त्या त्यावेळी काय करायचं आहे, हे सूत्र वापरायचं आहे. कोणतं सूत्र आहे आता तुम्ही सांगा बघू कमेंट बॉक्समध्ये. बहुभुजाच्या आता भुजाच्या असं पाहिजे, बाजूंची संख्या बरोबर बरोबर एन कंसामध्ये एन वजा 2 कंसाच्या बाहेर 180 आणि छेद एन असं होणार आहे. आता मग आपण काय करतो, इकडं लिहून घेतो एन वजा 2 कंस पूर्ण 180 छेद एन आणि इकडं काय करतो 120 असं लिहून घेतो. हे एन आहे ते तिकडं जातं बरोबर चिन्हाच्या पलीकडं आणि इकडं 180 एनला गुणतो, म्हणून काय येतं 180 एन वजा 360 येतं. आता काय होतं, हे 120 एन आहे ते 180 एनकडे वळून घ्यायचं आहे आपण, कारण ते एन एन त्यांचं समीकरण आहे. इकडं बेरीज आहे, इकडं वजाबाकी होणार आणि हे वजा 360 आहे ते काय होणार, अधिक 360 होणार. 180 मधनं 120 गेलं तर 60 एन शिल्लक राहिले आणि 360 काय होणार आहे इथं इकडं राहणार आहे. इकडं एन तेवढंच राहणार. आता 360 छेद इकडं गुणाकाराचं चिन्ह असतं 60 एन मध्ये, म्हणून काय केलं 60ला इकडं घेतलं, शून्याला शून्य गेले, 6 एके 6, 6 6 36, म्हणून आपलं उत्तर किती येणार, एन बरोबर 6. आणि ऑप्शन क्रमांक कितवा आहे आपला, सी हा ऑप्शन क्रमांक आपल्याला पाहायला मिळतो. सी हा ऑप्शन क्रमांक पाहायला मिळतो. आत्तापर्यंतचे प्रश्न तुम्हाला समजले आहेत असं मी समजतो आणि पुढच्या प्रश्नाकडे वळतो. काय प्रश्न आहे बघा, पुन्हा आंतरकोनाचाच प्रश्न आहे. एका नियमित बहुभुजाच्या प्रत्येक आंतरकोन 135 अंश आहे, तर त्या बहुभुजात किती बाजू असतील? तर बहुभुजाच्या संख्या बाजूची संख्या च्या बाजूची संख्या बरोबर एन वजा 2 कंसाच्या बाहेर 180 छेद एन, इकडं एन वजा 2 कंसाच्या बाहेर 180 आणि छेद एन बरोबर 135 अंश. आणि मग काय होणार आहे, एन इकडं जाणार, 135 एन होणार, तर इकडं काय राहणार, 180न एन ला गुणून आपण 180 एन घेणार, 180न 2 ला गुणून 360 होणार, इकडं वजा 360 आहे ते अधिक 360 होणार, इकडं अधिक 135 आहे ते वजा 135 होणार, एन राहणार त्याच्यासोबत आणि 180 एन होणार. आता 80मधनं 35 गेले तर राहिले किती, 45 राहतात का, किती राहतात, 80मधनं 35 गेल्यानंतर किती राहतं, 45 राहतात का 35 राहतात, 45 राहतात. म्हणून 45 एन असं आपलं इकडं राहणार आहे, तिकडं 360 अंश राहणार, 360 छेद 45, कारण 45 एन मध्ये काय होता, इथं अदृश्य असा गुणाकार होता, म्हणून इकडं आता काय करणार आपण, 9 ने दोन्हीला भाग घालूया, 5 नव्वे किंवा 9 5 45 आणि 9 त्रिक 27, 9 चौक 36, म्हणून काय झालं आहे आता एन बरोबर 40 छेद 5 आणि 5 एके 5 आणि पंचाट्टे 40, म्हणून एन बरोबर किती येणार आहे, 8 हे येणार आहे. आणि बहुभुजांच्या किती बाजू असतील मग, ऑप्शन सी असणार आपलं 8 हे उत्तर येणार आहे, 8 हे उत्तर येणार आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलेलं आहे असं मी गृहीत धरतो. बघा हे आपले 5 प्रश्न म्हणजेच टोटल 6 प्रश्न झाले आहेत. एक 2017च्या TAIT मध्ये पडलेला आहे आणि उरलेले 5 प्रश्न तुमच्या सरावासाठी दिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत असाल तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ लाईक करायचा आहे. आणि तसेच आपल्या TAIT देणाऱ्या मित्रांसोबत काय करणार आहात, शेअर करणार आहात. मी प्रत्येक प्रश्नाचे असे 5 उपप्रश्न घेऊन येत असतो. इतरही TAIT ला लागणारी सर्व काही माहिती आपल्या चॅनलवर काय होत आहे, अपलोड केली जात आहे. आणि म्हणून आमच्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.